सोलापूर लाडक्या बहिणींना डिसेंबर जानेवारीचा हप्ता 'या' दिवशी मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता डिसेंबर महिन्यातील 1500 रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. तर जे या योजनेसाठी पात्र नव्हते तरी देखील अर्ज केले आहेत त्यांना आता आपल्या 1,500चा लाभ मिळेल की नाही याची धाकधूक आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिलांसाठी कुटुंबाचे वार्षिक 2.5 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न लाडकी बहीण योजना आणली. अवघ्या 2.5-3 महिन्यातच राज्यातील 2.75 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. त्यात सोलापूर जिल्ह्यातील 11,74,000वर महिला आहेत. जुलैपासून लाभ देण्यास सुरुवात झाली. पहिल्यांदा 1,500 रुपये पाठवण्यात आले. त्यानंतर 2-2 महिन्यांचे 2 हप्ते वितरित झाले. दिवाळीपूर्वी 3,000 रुपये मिळाल्याने महिलांचा सण आनंदात गेला आणि विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पारड्यात मतदान टाकले. त्यांना आता दरमहा 2100 रुपये दिले जाणार आहेत, पण त्यासाठी आणखीन किमान 3 महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. राज्याचे अर्थसंकल्पीय बजेटमध्ये त्यासाठी तरतूद करावी लागणार आहे. तत्पूर्वी अपात्र लाभार्थींचे अर्ज बाद केले जातील असेही बोलले जात आहे, पण त्या संदर्भात शासन स्तरावरून अद्याप कोणतेही आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे सध्या तरी अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात जवळपास 11.75 लाख लाभार्थी आहेत. नोव्हेंबरपर्यंत बहुतेक लाभार्थींना योजनेचा लाभ मिळाला असून उर्वरित लाभार्थींना काही दिवसात लाभ मिळेल. मुदतवाढीनंतर 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज केलेल्या जवळपास 64,000 अर्जांची तपासणी सुरू असून आणखी केवळ 4,000 अर्जांची तपासणी शिल्लक आहे. प्रसाद मिरकले, महिला व बालकल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर.